एसटीच्या धडकेत महाविद्यालयीन युवती जखमी. इचलकरंजीत गोविंदराव हायस्कूल समोर घटना. इचलकरंजी येथील गोविंदराव हायस्कूल समोर दानवाडहून येणाऱ्या एसटी बसने जोराची धडक दिल्याने महाविद्यालयीन युवती जखमी झाली आहे. तर याच ठिकाणी मोटरसायकलने उडवल्याने शाळकरी विद्यार्थीही जखमी झाला आहे. अपघातानंतर दुचाकीस्वार पसार झाला. जखमींवर खासगी रुग्णालयात उपचार सुरू आहेत.
इचलकरंजी एसटी आगाराच्या वतीनं नुकत्याच वाहतूक सुरक्षा सप्ताह उत्साहात सुरू केला आहे. वाहतूक सुरक्षा सप्ताहाच्या दुसऱ्या दिवशी एसटी चालकाने एका युवतीस गंभीर जखमी केलं. सोमवारी सकाळी 10:30 वाजण्याच्या सुमारास दानवाडहून इचलकरंजीकडे येणारी एसटी बस क्रमांक MH 06 S 8954 या बसने गोविंदराव हायस्कूलसमोर महाविद्यालयीन युवतीला जोराची धडक दिली. सदर अपघातामध्ये शर्वरी सदानंद भस्मे, राहणार भोईनगर शहापूर ही गंभीर जखमी झाली. नागरिकांनी तिला खासगी रुग्णालयात उपचारासाठी दाखल केलं आहे. सदर एसटी चालकाने अपघातापूर्वी कडेला उभ्या केलेल्या MH 09 GG 4605 या दुचाकीसह आणखी 3 ते 4 दुचाकींना धडक दिली. यामध्ये 4 दुचाकी वाहनांचे मोठे नुकसान झाले आहे. अपघातानंतर एसटी महामंडळाचे अधिकारी यांनी जखमी युवतीची रुग्णालयात येऊन चौकशी केली. दरम्यान अपघातानंतर एसटी बस त्याच ठिकाणी सुमारे 2 ते 2.5 तास उभी असल्याने वाहतुकीची मोठ्या प्रमाणात कोंडी झाली होती. तर याच ठिकाणी अर्धा तासामध्ये गोविंदराव हायस्कूल येथे इयत्ता 6वीमध्ये शिकणारा विद्यार्थी संभव मुकुंद शेंडे हा आपल्या सायकलवरून शाळेला येत असताना समोरून भरधाव येणाऱ्या दुचाकी स्वाराने त्यास धडक देऊन जखमी केलं. अपघातानंतर सदर दुचाकी स्वाराने घटनास्थळावरून पलायन केलं. याबाबत इचलकरंजी पोलीस स्थानकामध्ये गुन्हा नोंद करण्याचं काम सुरू आहे. महानकार्य न्यूजसाठी प्रवीण पवार, इचलकरंजी. ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.